आपल्यासोबत Shivsena ठाकरे गटाचे आमदार Pravin Swami आहेत. सर, अधिवेशनाचा पावसा पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आहे, आज कृषी दिन आहे. एकूण काय अपेक्षा आहे तुम्हाला वाटते सरकारकडून?
जगाचा पोशिंदा शेतकरी आपलं समजलं जातो. सगळी कामं बंद पडतील पण शेतकऱ्याची कामं बंद पडणार नाहीत. परंतु हे सरकार जे जुलमी आहे, शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये अत्याचारी सरकार आहे, या सरकारनं सत्ता स्थापन झाल्यापासून शेतकऱ्यांच्या विषयी कसलीच योजना घोषित केली नाही. शेतकऱ्यांसाठी कोणतेही चांगले कार्यक्रम घोषित केलेले नाहीत. जे निवडणुकीच्या पूर्वी यांनी वचननाम्यामध्ये सांगितलेलं होतं त्या बाबतीत तर कधीच विचार केलेला नाही. शेतकऱ्यांची कर्जमुक्तीचा प्रश्न आहे, त्यांच्या विजेबाबतीचा प्रश्न आहे, त्यांच्या सोयाबीनसारख्या शेतीमालाला योग्य भाव देणं किंवा भावांतराची रक्कम देणं हे सगळं अपेक्षित असताना आज शेतकरी दिवस असताना आजच्या दिवसभराच्या कामकाजामध्ये शेतीविषयक चर्चेसाठी कुठं वेळ दिलेला दिसत नाही. आणि मी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं अशी आजच्या दिवशी तरी मागणी करतो की शेतकऱ्यांच्या विषयी हे सरकार सहानुभूतीनं राहावं, अन्यथा आम्ही त्या शेतकऱ्यांसाठी जे जगाचा पोशिंदा आहे त्यांच्यासाठी कठोर असं आंदोलन या ठिकाणी करण्याच्या पावित्र्यामध्ये आहोत.
सध्या पावसाळी अधिवेशनामध्ये सत्तावन्न हजार जवळपास पुरवणी मागण्या सादर केलेल्या आहेत आणि याच्यामध्ये सर्वात कमी म्हणजे कृषी विभागाच्या सादर करण्यात आली. कसं बघताय याकडे?
अगदी पुन्हा एकदा शेतकऱ्यांविषयी आम्हाला किती कळवळा आहे हे या सरकारनं दाखवलेलं आहे. जे पुतना मावशीचं प्रेम म्हणतो आपण, ते प्रेम शेतकऱ्यांच्या विषयी दिसतं. इथं जगातलं सगळ्यात मोठं बजेट शेतकऱ्यांवर चाललं पाहिजे, राज्यातलं सगळ्यात मोठं बजेट शेतकऱ्यांवर चाललं पाहिजे. हे सत्तावन्न हजार कोटीचं पुरवणी मागण्या आहेत, त्याच्यामध्ये अगदी म्हणजे थोड्या थोडक्या रकमेच्या मागण्या त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आहेत. आम्ही पुन्हा या आपल्या माध्यमातून मागणी करू इच्छितो की शेतकरी कर्जमुक्तीचा विषय असेल, शेतकऱ्यांच्या विजेच्या संदर्भातचा विषय असेल, भावांतरवाढीचा विषय असेल, आपण आजच्या दिवशी म्हणजे जो कृषी दिन आहे आजच्या दिवशी त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा.
धन्यवाद तुम्ही आमचे संवाद साधल्याबद्दल. हे होते Shivsena ठाकरे गटाचे आमदार Pravin Swami. मी Gunwant Dangar, D R V News, Mumbai.